पुढचे एक महत्त्वाची अपडेट बघूया. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर आज सुनावणी पूर्ण झाली. आरोपींविरोधात पुरेसे पुरावे असल्यानं आरोप निश्चिती करा असा अर्ज विशेष सरकारी वकील ujjwal nikam यांनी केला. तर अजून डिजिटल पुरावे उपलब्ध झाले नाहीत असा युक्तिवाद आरोपींच्या वकिलांनी केलाय.
आरोपी valmik karan याची सर्व स्थावर मिळकत चल आणि अचल हा जप्तीचा जो आम्ही सरकारतर्फे अर्ज दिला होता त्याला आज वाल्मिक कराडने न्यायालयात वकिलांच्या मार्फत उत्तर दिलेलं आहे. त्या अर्जाची चौकशी 17 तारखेला होईल. मोकाखाली मला दोषमुक्त करावे असा जो वाल्मिक कराडचा अर्ज होता, आता वाल्मिक कराडला मोकाच्या तरतुदी लागू होतात किंवा कसं यावरचा 17 तारखेनंतर युक्तिवाद होईल. त्या दरम्यान 17 तारखेला जे काही अर्ज न्यायालयात प्रलंबित होतील त्यावरती युक्तिवाद आणि न्यायालय त्यावरती निर्णय येईल.
आणि या बातमीसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा ABP Majha.